चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित CL news या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमस्कार, CL न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. अथर्व संचलित दौलत साखर कारखान्याचा अग्निप्रदीपन शुभारंभ करण्यात आला. यावेळी संग्राम सिंह कुपेकर, संतोष मळवीकर, गोडसाखर संचालक आरभोळे, तसेच BM Patil, Chandgad नगरपंचायतीचे नगरसेवक बाळासाहेब हळदणकर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे बाळाराम फडके, तसेच माजी सभापती फुलजी हे देखील यावेळी उपस्थित होते.
एका गोष्टीचं मित्रांनो समाधान वाटतंय की देवानं भरभरून दिलं, मात्र ही जी व्यक्तिमत्व जे तुमच्या समोर आणलंय हे फक्त आणि फक्त चंदगड, आजरा, गडहिंग्लजच्या विकासासाठी आणलंय. तुम्ही हा शब्द रेकॉर्ड करून ठेवा आणि ज्या दिवशी गुलाल पडेल त्याच्यानंतर बघा माझा चंदगड तालुका, आजरा तालुका, गडहिंग्लज तालुका कुठं असणार आहे. तेव्हा हात जोडून परत एकदा विनंती करतोय आपल्या सगळ्या भावांना, सगळ्या नातेवाईकांना हा विचार जो मानसिंगराव खोराटेंचा आहे तो घराघरात पोहोचवा आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये, येणाऱ्या महिन्या दीड महिन्यामध्ये त्यांना आपण आमदार करूया आणि तुम्ही नक्की आमच्यावरती जो विश्वास दाखवताय तो संपादन करणार आणि नक्की त्यांना आमदार करणार अशी अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो.
एका सभासद संचालकाचा, माजी संचालकाचा मुलगा आहे. मी तुमच्या कार्यक्षेत्रातला असणारा एक उत्पादक शेतकरी आहे. माझे आई वडील दोघंही या कारखान्याचे सभासद आहेत. मी नाही होतो, मी लहान होतो त्यावेळेला. तर माझी आपल्याला या परिसरातल्या एक सभासदांच्याकडनं विनंती आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये आपण या कारखान्याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना चांगला जो काही दर FRP आहे आणि त्याच्यानंतर जे ठरणारा जो दर आहे तो आपण द्यावा. वेळेत आपली तोडणी ओढणी जो कार्यक्रम आहे तो वेळेत तिथल्या शेतकऱ्यांना द्यावा. कारण
मला ऊस मिळेल का? कारणच तसं होतं. 2010 सालचे तुमचे पैसे अडकलेले होते, 2011 सालचे पैसे अडकलेले होते, 2016 सालचे पैसे तुम्हाला मिळाले नव्हते, 2019 साली आलेला हा मानसिंग खोराटे कोण हे पण माहिती नव्हतं तुम्हाला, नवीनच आहे, ठीक आहे, मी शेजारच्या आजऱ्यातला जरी असलो तरी माहिती नव्हतं त्यावेळी. हा पण कशावरून तसंच होणार नाही. भले मुंबई पुण्यातली माणसं आली चालवायला, त्यांना जमलं नाही, ती पैसे द्यायचं तर सोडा, जुनी देणी तर विसरूनच जा, स्वतःची देणी सुद्धा देता आली नाही, उलट ती देणी वाढवली आणि पळून गेले, तर ही मानसिंग खोराटे तरी काय चीज आहे, हा तरी कशावरून देईल, अशी एक शंका तुमच्या मनात येणं स्वाभाविक होतं आणि ती आलीच पाहिजे. माझ्या सुद्धा मनात आली असते मी जर का तुमच्या बाजूला असलो तर. पण 2019चा मला पहिला दिवस आठवतो. आम्ही क्रशिंगला चालू करणार होतो आणि बाहेर बघितला तर मी रात्रीपासून एक दिवस अगोदरपासून गाड्या यायला सुरुवात होते. जवळपास कारखाना सुरू करायचा असेल तर 36 तास अगोदरपासून गाड्या यायला सुरुवात होतात. बघितला तर 36 तास अगोदर एक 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 गाड्या करून ज्यावेळी कारखाना चालू करणार त्यावेळी तो अड्डा पूर्ण भरलेला होता. हे तुमचं दौलतवरचं प्रेम. अर्थातच त्या प्रेमाचा जो मला फायदा झाला की ऊसाची जी काळजी होती 2019 साली, मी तुम्हाला जसं सांगितलं, पहिल्या वर्षी मला सगळ्यात जास्त प्रॉब्लेम वाटत होता ऊस मिळेल की नाही, ती चिंताच तुम्ही माझी दूर केलात पहिल्या दिवशीचाच अड्डा भर.
आणि जर का एवढं प्रेम असेल तर त्याच वेळी मी ठाण मांडलं होतं की प्रत्येक कार्यक्रम जो असेल माझ्या इथला कारखान्याशी निगडीत, हा कारखाना शेतकरी बंधूंच्या जीवावर चाललेला आहे. अर्थातच त्यात कर्मचारी आणखीन तोटी वाहतूकदारांचा पण तेवढाच सहभाग आहे, पण मुख्य मुख्य सहभाग किंवा विश्वास हा शेतकरीचा बंधूंचा आहे. एक मान द्यायचा, न्याय म्हणण्यापेक्षा मी म्हणेन मान द्यायचा, ह्या हेतून दरवर्षी आम्ही हा शक्यतो बॉयलर प्रतिपादन असेल किंवा मुळीपूजन असेल एखाद्या शेतकरी बंधूच्या हस्तेच करतो. आणि त्यासाठी आम्ही यावर्षी इथं उपस्थित असलेले श्री सौवश्री प्रमोद सटुपा होळकर, एक प्रगतिशील शेतकरी तुर्केवाडी, व सौवश्री होमहवन पूजा ज्यांनी केली त्या सौवश्री गणपतराव हनुमंतराव देसाई, प्रसिद्ध मूर्तिकार पण आहेत ते शेतकऱ्यांच्या सोबत, त्यांचे सर्वप्रथम आभार मानतो मी. करतोय की काही जणांनी असं वाटलं की आम्ही आता राजकारणात उतरलो तर दौलतचं काय होईल, तर याच्या पूर्वी झालं होतं ते वेगळं होतं आणि आज होतंय ते वेगळं आहे. याच्यापूर्वी मी म्हणेन कारणामुळेच दौलतचा बळी गेलेला आहे, कारण त्यावेळी राजकारण हे दौलतच्या पैशावर केलं गेलं, दौलतच्या सभासदांच्या जीवावर केलं गेलं. मी राजकारणात उभा आहे तरी सुद्धा आता तुम्ही हे झाल्यानंतर आपण जेवायला जाऊ तेव्हा वाटेत मोठी मोठी मशिनरी नवीन नवीन येऊन पडलेली सुद्धा वाटेत तुम्हाला दिसेल. 10 ते 15 कोटीचं ह्या वर्षी सुद्धा इन्व्हेस्टमेंट आहे. जर ती भीती मला तुम्हाला काढण्यासाठी हे सांगायचं आहे की दौलत मी जर का राजकारण केलं तर दौलतकडे दुर्लक्ष अजिबात होणार नाही, जे तुम्ही आज स्वतःच अनुभवू शकता. अर्थातच 3.5चा 5,000ला आम्ही नेलेला कारखाना 5चा 6,000ला कसा जाईल, 6चा 7,000ला कसा जाईल हे मला बघायचं आहे. त्याला मी राजकारणात आलो काय किंवा नाही काय, त्या दौलतकडे अजिबात त्याचं होणार नाही आहे. नाही या दौलतमध्ये कधी राजकारण येणार आहे. आज इथं उपस्थित राहिलेला आहे. आताच मी बोलल्याप्रमाणे आता 5,000ला आम्ही ऑलरेडी गेलेलो आहोत. आज सुद्धा काही मशिनरी आलेली आहे, ती सुद्धा इन्स्टॉल करणार आहोत. माझं राजकारणाचा दौलतवर परिणाम पडू देणार नाही ह्याचंच एखादा मळीकर साहेबांनी सुरुवातीला सांगितलं. आजचं वर्ष असं आहे की एवढ्या लवकर आमचा कारखाना कधीच तयार झाला नव्हता जो ह्या वर्षी झालेला आहे. आज 3 ऑक्टोबर आहे. प्रत्येक वर्षी कारखाना क्रशिंगसाठी तयार व्हायला ऑक्टोबर एंड येत होता, कधी कधी सुरुवातीला तर नोव्हेंबर महिना येत होता, कारण मशिनरीमधली बरीचशी कामं असत होती. कोरोनाचा मध्ये इश्यू आला होता, त्याच्यामुळे सुद्धा प्रॉब्लेम आलेला होता. पण आज आम्ही इकडे एक बाजूला राजकारणात जात असते वेळी सुद्धा दुसऱ्या बाजूला दौलतकडं अजिबात दुर्लक्ष केलेलं नाही. जेव्हा म्हणेन तेव्हा सगळ्या बाजूने एक नंबरला तो गेला पाहिजे. नुसतंच एखादी गोष्ट करून मी आज सुद्धा तो एक नंबरला नेऊ शकतो, तसं नाही. एक नंबरला म्हणजे क्रशिंग चांगलं झालं पाहिजे. तुम्हाला पेमेंट सुद्धा वेळेवर आज देतो मी, हे असंच कायम वेळेवर मिळत राहिलं पाहिजे. तुम्हाला पेमेंट चांगलं मिळालं पाहिजे. आज मी शेजार पाजारच्या बरोबरीनं जे पेमेंट देतोय त्याच्यात सुद्धा जास्तीत जास्त कसं दिलं जाईल हे बघावं लागेल. त्याच्यासाठी मला अजून इन्व्हेस्टमेंट करावी लागणार आहे आणि ती राजकारणाचं सोडून द्या, तुम्ही विसरूनच जावं, ते असू देत नसू देत, ती इन्व्हेस्टमेंट इथून सुद्धा 3-4 वर्ष होत राहणार. इथं कसं 6 ते 7,000, 7 ते 7,500, 8,000 पर्यंत क्रशिंग कसं जाईल हे बघेल. आणि ज्यावेळी ते क्रशिंग त्याला गेलं असेल, सोबत को जनरेशन प्लांट येईल, इथेनॉलची पण कॅपॅसिटी वाढेल, तर 100% त्यावेळी मी फक्त चंदगड तालुक्यातच नव्हे तर कोल्हापूर जिल्ह्यात एक नंबरचा दर देणारा आपला दौलत कारखाना असेल. आणि त्याच वेळी मी समजेन की मी हा कारखाना एक नंबरला नेलेला आहे. KDCCचं सगळ्यात पहिल्यांदा देणं होतं. तुम्हा सगळ्यांना, मला तर अभिमान होतोच होतो, तुम्हा सगळ्यांच्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे की 2010 साली ज्या KDCCनं हा कारखाना आपले पैसे देऊ शकले नाहीत म्हणून ताबा घेतला होता, टाळा लावला होता, आणि त्या KDCC मागं जाधव साहेबांनी इतरांनी बऱ्याचशा चक्रा मारल्या तरी पण ते होऊ शकलं नाही. जर का झालं तर ते आणि वाईटच झालं, आणखीन खड्डा वाढत गेला. मग ते तासगावकर आल्यावर असू दे, प्रोजेक्ट आल्यावर असू दे, त्या KDCCचं आज 90% कर्ज फेडलं गेलेलं आहे. येणाऱ्या एक वर्षामध्ये राहिलेले 10% फेडतं. 10% फिटल्यानंतर जाधव साहेब KDCC वाल्यांना आपण इथं बोलवूया, त्यावेळी ते कुठल्याही ह्यानं बोट आपल्याकडे दाखवू शकणार नाही, सगळं कर्ज फिटलेलं असतंय. शांतपणे मस्तपैकी चहा पाणी करूया, कारण इथून पुढे KDCC वाले जर का आपल्याकडे आले तर चहा प्यायसाठीच येऊ शकतील, पैसे कुठलेही मागायसाठी येऊ शकणार नाहीत. असं मी दौलतला एका वर्षात करून टाकतोय. ही पण तुमच्यासमोर मी एकदम 100% ग्वाही देतोय. ठरवलेलं आहे, येते वेळीच मी सगळं आखून आलेलो आहे, त्या प्लाननुसार चाललेला आहे. त्या प्लानच्या मी पुढं आहे म्हटलं तरी चालेल, पण मागं अजिबात नाही. तसं बघायला गेलं तर मी 39 वर्षात मी कधीही फेडेन म्हणेन, जावा तुम्ही कोर्टात, माझा करार कोणीही रद्द करू शकत नाही, हे पण मी तुम्हाला सांगतो. पण ते नाही, मी एक शेतकरी आईचा आणि गिरणी कामगार वडिलांचा मुलगा आहे. फडके साहेबांनी थोडक्यात तुमच्याशी बोलले होते. मी फक्त शेतकरी, गिरणी कामगार वडील म्हणजे ते पण शेतकरीच, 2 महिने गावी येणार आणि शेतीच करणार. ह्या आई वडिलांच्या बरोबर मी स्वतः शेती केलेली आहे, असं नाही की मी त्यांना बघितलेलं आहे. मी स्वतः जसं बाळा फडके साहेबांनी बोलले पेसाठी वडणे, आमच्याकडे थोडासा धुळपवाला भाग आहे, त्यामुळे कोळपा पेसाठी वगैरे तर इथं थोडंसं तुमचं रोपाचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे ते प्रकार येत नाही. मात्र आमच्याकडं जरासे कष्ट जास्त घ्यावे लागतात इतर गोष्टींच्यासाठी.
तर हे सगळं मी केलेलं आहे, त्यामुळे मला शेतकऱ्याचे कष्ट माहीत आहेत आणि त्या शेतकऱ्याच्या कष्टाला मोबदला किती मिळतो हे पण मला माहीत आहे. आज मी फक्त शेतकऱ्याचा मुलगा म्हणून शेतीच करत राहिलो असतो तर मी इथं नाही तिथं सुद्धा येऊ शकलो नसतो, कुठंतरी शेतातच बांगलंच खुरपत बसावं लागलं असतं. नंतर 2010-11 सालची सर्वच्या सर्व तुमची ती देणे आहेत ती हे KDCCचं संपलं रे संपलं की दुसऱ्या दिवसापासून तुमची गाव वाईज बोलवलं जाईल, कारण 2010 सालचे बरेचसे मयत पण झालेले असतील आमचे बिचारे शेतकरी बंधू, काहीचे बँक अकाउंट सुद्धा बदलले असते, बऱ्याचशा अडचणी असणार आहेत, त्या सगळ्या गाव वाईज बोलवल्या जातील, त्या सगळ्या रेक्टिफाय करून गेलेल्या आहेत आणि इमिजिएटली ते द्यायला सुरू करू. त्याची मी तुम्हाला आज इथं उभ्या उभ्या ग्वाही देतो. बरेच जण ह्या गोष्टीचा बराच मुद्दा उठवायला लागले, काही गरज नाही त्यांना मुद्दा उठवायची तर अधिकारच नाही, कारण ही देणी त्यांनी केलेली आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, काही अधिकार नाही त्यांना उठवायचा, पण उठवतात, उठवू देत. मी माझ्या जबाबदारीपासून पळून जाणारा माणूस नाही आहे. जर का मी एवढं सगळं दिलंय तर ती शेतकऱ्यांची पण सगळी देणार आहे, काही काही कामगारांची पण थोडीफार देणी मागची. माझ्या हितातलं एकही आजच्या घडीला तुम्हाला सांगतो, 2019 पासून आजपर्यंत माझ्या कारकिर्दीतला एक पैसा कुणाचा द्यायचा राहिला असेल तर दाखवा, कदापि शक्य नाही, नाही शिल्लक असं मी काहीतरी करून जाणार आहे. आणि 2010-11 सालची तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हा येणारा हप्ता, शेवटचा हप्ता KDCCचा संपला रे संपला की ती देणी सुद्धा तुमची द्यायला सुरू होणार आहे. त्यामुळे पुन्हा तुम्हाला सुद्धा कित्येक जणांनी कुणी काही विचारलं तरी तुम्ही सांगा, तुम्हाला मी तो विश्वास देतो आणि तुम्ही विश्वासानं त्या माझा विश्वास घेऊन घरी जाऊ शकता आणि कुणालाही सांगू शकता की तुमचा विश्वास माझ्यावर आहे आणि ती देणी मिळणार आहे आणि तो विश्वास मी फोल्ड होऊ देणार नाही, याची तुम्हाला मी ग्वाही देतो. ढोबळ धरूया की 3000 रुपये 3100 रुपये मिळतात. 30 टन जर का तुम्ही ऊस घेत असाल तर 30 दुनी 60, 6000, 60-70 हजार रुपयाच्या आसपास मिळत असतील. तर ते 40 टन जर का तुम्ही पीक घेऊन घेतला तर 1 लाख 1.25 लाखाच्या आसपास तुम्हाला उत्पादन मिळेल. म्हणजे 1 एकर शेतीमधून तुम्ही जर का पिकाची उत्पादन क्षमता वाढवला तर तुम्हाला 40 ते 50 हजारचा ॲडिशनल फायदा होईल. ह्या अशा काही गोष्टी आहेत ज्या मला कॉन्सन्ट्रेट करायच्या आहेत आणि मला माझ्या शेतकरी बंधूंची उत्पादन क्षमता वाढवून त्यांचं कसं आर्थिकदृष्ट्या फायदा होईल हे बघायचं आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी करायच्या आहेत. त्यासाठी जाता जाता मी एवढंच म्हणेन की याच्यासाठी मला तुमचे आशीर्वाद हवे आहेत, ते मिळावेत ही माझी अपेक्षा बाळगतो आणि मी माझे.